आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त लातूरच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत फेरीची सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काय त्यांची संकल्पना आपण जाणून घेणार. मला सांगा, आज ज्येष्ठ नागरिक दिन आहे, आज आपण पूरग्रस्त लोकांसाठी मदत मागत आहेत, काय सांगाल?
यावेळेस जो अतिप्रचंड पाऊस झाला आणि त्याच्यामुळं केवळ मराठवाड्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊन गेलं. म्हणजे डोळ्यामध्ये पाणीसुद्धा नाही अशी अवस्था होऊन गेली. ह्या वेदना असह्य आहेत. त्याला मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि शेतकरी आपला अन्नदाता आहे त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्यासाठी ही सगळी वयोवृद्ध असणारी मंडळी आज ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं त्यांच्यासाठी जे जे करता येणं शक्य आहे ते करायचं ठरवलं. त्यातला पहिला भाग आहे की लोकांच्यापर्यंत पोहोचायचं, जागृती करायची आणि गोळा करून जे काही आपल्याला मिळेल, उपलब्ध होईल ते मुख्यमंत्री निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायचं. मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं केला जाणारा हा पहिला प्रयोग आहे की जो शेतकऱ्यांच्या आणि पूरग्रस्तांच्यासाठी मदत करण्याच्यासाठी स्वतःहून बाहेर पडलेला आहे. त्यामुळे आता वयोवृद्ध किंवा ज्येष्ठ मंडळी ही निष्क्रिय नसतात तर ती सगळ्यापेक्षा अधिक सक्रिय असतात. हे लातूरच्या ज्येष्ठ नागरिक संघानं सिद्ध केलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. माझी विनंती सगळ्यांना आहे की अशा उपक्रमाला सगळ्यांनी मनापासून भरघोस सहकार्य करावं ही विनंती.
आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत?
मराठवाड्यावर आलेलं हे अतिवृष्टी आणि पूरग्रस्ताचं जे संकट आलेलं आहे ते यामध्ये शेतकरी होरपळून गेलेला आहे. शेतातलं पीक असेल, शेतजमीन असेल, गुरं असेल, जनावरं असेल, घरं असतील, याच्यामध्ये माणसांची सुद्धा हानी झालेली आहे. आणि या अतोनात नुकसानीमुळं ज्येष्ठ नागरिक संघानं विचार केलेला आहे की बुवा शेतकरी हा पोशिंदा आहे, बळीराजा आहे आणि आता या संकटसमयी आपण त्यांच्या पाठीशी राहणं हे ज्येष्ठांचं कर्तव्य आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम राबवण्याचा निश्चित केलेला आहे आणि यासाठी जी जमा झालेली रक्कम आमच्या संघातला काही वाटा आणि ही जमा झालेली रक्कम आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी देणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत.
आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत? हा, सांगा.
मी RV Joshi, अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघ.
खाली ये.
हा जो उपक्रम आहे आपण सगळे जण बघता की 15 दिवसामध्ये आपल्या मराठवाड्याचा नेस्तनाबूत करायचं काम पावसानं केलं.
बॉक्स घ्या ना त्यांच्या हातातला बॉक्स.
डोळ्यातले अश्रू स्थिर झाले तरी पाऊस थांबत नव्हता. आपण वेगवेगळ्या ठिकाणी टीव्हीवर किंवा प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर मन बधीर होऊन जातं. काय लोकांची अवस्था आहे की त्यांचे संसार गेले, शेती गेली, राहायला जागा नाही. 15-15 दिवस लोक छावण्यामध्ये थांबलेले आहे. त्या लोकांना आता आपल्याला पुढे आणायचं आहे, उभं करायचं आहे आणि त्यासाठी आपण ही मदत फेरी आपण काढलेली आहे. त्यांना उभं करणं हे आमच्या दृष्टीनं, ज्येष्ठांच्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. आमचं एक ते कर्तव्य म्हणून आम्ही आज ही फेरी काढलेली आहे. आपण सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांना याच्यामध्ये मदत करावी. हा सर्व पैसा मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा करण्यात येईल याची आम्ही पूर्ण आपल्याला खात्री देतो, विश्वास देतो. आपण आमच्यावर विश्वास टाकावा आणि जास्तीत जास्त मदत करावी अशी मी अध्यक्ष या नात्यानं आपल्याला नम्र विनंती करतो.
आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काय सांगाल?
मी डॉक्टर BR Patil, Maharashtra ज्येष्ठ नागरिक महासंघाचा मी संघटक सचिव आहे आणि असा उपक्रम राबवणारा आमचा लातूरचा ज्येष्ठ नागरिक संघ आहे, याचे मला फार अभिमान आहे.
बरोबर बरोबर.
ह्या निधीचा विनियोग पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या शाळेतल्या मुलांचं दप्तर गेलेलं आहे, शेत जमीन वाहून गेलेली आहे आणि फार अत्यंत दुरावस्था ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची आहे. विशेषतः नदीकाठच्या गावच्या लोकांची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि ही फेरी काढत असताना लोकांनी याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवून आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला बळकटी द्यावी आणि हा जमा झालेला भरघोस निधी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांमार्फत त्या गरजू लोकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. तर सर्व लातूरकर बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की आपण उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभागी होऊन आम्हाला ज्येष्ठांना पाठिंबा देऊन आर्थिक मदतीचं बळ आम्हाला द्यावं, ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
तर हे होते लातूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक. यांनी लातूर जिल्ह्यासह मराठवाड्याला पुन्हा एकदा उभारणी देण्यासाठी लोकांनी निधी जमा करून शेतकऱ्यांना बळ द्यावं अशा पद्धतीची विनंती त्यांनी लातूर जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील लोकांना आवाहन केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.